म्हणजे आतापर्यंत विचार केला तर राज इलेव्हन क्वालिफाय झाले आहे सेमीसाठी. माऊली स्वरांश इलेव्हन ही देखील टीम क्वालिफाय झाली आहे. आणि यानंतर आपण विचार दादू स्पोर्ट्स देखील झाली आहे. आणि खऱ्या अर्थानं ह्या सामन्यानंतर कळेल चौथी टीम कोणती असेल. Sumit Aniket fan club versus Diya enterprises Pari sports. सामन्याकडे जाऊया.
क्वालिफाय झालेले आहे चौथे. हे सुमित फॅन क्लब. ही एक आहे फिल्डिंगला, ही एक आहे आणि ह्या ग्रुपमधून ही एक आहे आणि एक दा दादू स्पोर्ट आणि राज चारही झालेले आहेत. फक्त ही.
पाच षटकांचा सामना. चला आपण ऑफिशियल्स सामना सुरू करायचा आहे.
गणू गणू गणू
नितीन स्ट्रायकर एंडला आहे, विशाल नॉन स्ट्रायकर एंडला आणि गोलंदाजी मार्कवर पाहायला मिळेल तुम्हाला गणेश. पहिला चेंडू उसळी घेत यष्टी रक्षकाच्या हातात गेलाय. पंचांची करडी नजर आहे त्या चेंडूवर. सांगितलं it's wide. अवांतरची धाव जोडली जाईल. पहिलाच चेंडू अवांतर.
हे आपण फेक.
पुढचा चेंडू असेल, पहिला षटक आहे गणेश. पहिला चेंडू आहे, झेल पकडण्याची संधी आहे. ओ मिडॉनच्या डोक्यावरून चेंडू जातोय, त्या ठिकाणी क्षेत्ररक्षक येतील. लॉंग ऑफ वरून चेंडूला थांबवले. दोन धावा भरधाव वेगाने पूर्ण केल्यात. दोन धावांनी धावफलक सुरू झाले. धावफलकावर तीन धावा. षटक वन वन शॉट, दोनच धावा मिळतील. सॉरी मित्रांनो, धावताना बघा आपण पूर्णतः क्रीजला पोहोचलात की नाही. यामधली एक काउंट करा आणि एक वाईट, अशा दोनच धावा मिळतील. वन शॉट, पंचांचा सिग्नल आलाय. नेक्स्ट बॉल, यावेळी एच थर्ड मॅन रिजन मध्ये चेंडू अगदी वेगाने निघून चाललाय. सीमा रेषेचा वेध घेतोय. येतो या इनिंग मधला पहिला चौकार, चार धावा. धावफलकावर सहा धावांचं योगदान झाले आतापर्यंत. फॉर्मॅलिटी मॅच आहे. या सामन्यामध्ये विजय पराजय काय मॅटर करणार नाही. मात्र गणेश चौकार खाल्लाय मागच्या चेंडूवर, या चेंडूवर कमबॅक करावा लागेल. अ मात्र त्याहीपेक्षा चांगलं इम्प्रोव्हायझेशन. क्षेत्ररक्षक चेंडू खाली येत असताना अंतिम क्षणाला अंदाज चुकला आणि या ठिकाणी झेल ड्रॉप केला गेलाय.
जीवनदान त्या ठिकाणी पाहायला मिळालं बॅटर
नितीन.
नितीनसाठी. आता विशाल स्ट्रायकर एंडला पाहायला मिळतोय. जोरदार फटकेबाजी होईल का? जेव्हा जेव्हा आम्ही पाहतो सामन्याचा सिरीजच्या रिझल्टवर काही परिणाम होणार नसेल तर एक भर चांगली मोठी धावसंख्या पाहायला मिळते. मात्र इथून हा चेंडू जो फेकला गेलाय, हाताळला गेलाय गणेशकडून, सुरेख चेंडू जखडून ठेवला गेले त्या ठिकाणी विशालला उत्तर मिळालं नाही, प्रश्न कठीण होता. सात धावा धावफलकावर. हो, यावेळी मात्र चांगला फटका खेळला. ऑन साईडला क्षेत्ररक्षक आहेत, शॉर्ट मिड विकेटला क्षेत्ररक्षक, एकच धाव मिळेल. षटक क्रमांक एक मार्गस्थ आहे. आठ धावा धावफलकावर. पहिलं षटक पुढचा चेंडू, यावेळी मात्र संपर्क चांगला आहे, लॉंग लेगला चेंडू चाललाय भर धाव वेगानं बाउंड्री लाईनचा घेतो वेध, चौकार. षटक संपलं. Thank you D J. स्वर्गीय अण्णा बाबा स्मृती चषक संकल्पना खऱ्या अर्थानं त्यांचे सुपुत्र शंतनू अरुण वेखंडे उद्योजक आणि या संकल्पनेला खऱ्या अर्थानं मूर्त रूप देत असताना आमचे सगळेच कानविंदेकर आणि पंचक्रोशीतील सर्व खेळाडू खऱ्या अर्थानं ही स्पर्धा यशस्वी करण्यासाठी तन मन धनानं या ठिकाणी खऱ्या अर्थानं धावपळ करतायत, धडपड करतायत. साखळीतला शेवटचा सामना तुम्ही पाहतात. हो, यावेळी पुन्हा एकदा चेंडू हवेत, क्षेत्ररक्षक पोचतील का, पोचतील का आणि पोचलेत. चांगला झेल पकडलाय या ठिकाणी गडीबाद. धक्का क्रमांक एक. Thank you D J. या ठिकाणी रमेशजी वेखंडे साहेब यांच्याकडून ज्या खेळाडूंना झेल पकडलाय त्या खेळाडूसाठी शंभर रुपयाचं कॅश प्राईज आलंय. धन्यवाद काका. अगदी कालच्या दिवसापासून आपण या खेळाडूंच्या पाठीवर शाबासकीची थाप देत आहात आणि खरं तर चांगला खेळ या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. कारण असं म्हणतात, देणाऱ्याने देत जावं, घेणाऱ्यानं घेत जावं, मात्र घेता घेता देणाऱ्याचे हात घ्यावेत. खऱ्या अर्थानं ओ यावेळी पुन्हा एकदा चेंडूला उडवले, क्षेत्ररक्षक चेंडू खाली, मात्र यावेळी चेंडू हातावर खऱ्या अर्थानं तुरी देत जमिनीला स्पर्श करतोय, जीवनदान मिळतंय. आणखी एक संधी आली होती झेलची. षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. एक चांगला फटका पाहायला मिळाला, इम्प्रोव्हायझेशन पाहायला मिळालं त्या ठिकाणी लॉंग लेगच्या झोनमध्ये. यावेळी थोडीशी हुलकावणी दिली, चेंडू निघून गेलाय ऑफस्टिकच्या बाहेर, वाईड, अवांतरची धाव जोडली जाईल. एकोणीस धावा धावफलकावर, षटक क्रमांक दोन मार्गस्थ आहे. अजूनही तीन चेंडूंचा खेळ शिल्लक आहे या षटकातील. चांगली फटकेबाजी, मला वाटतं आशाभूत नजरेने पाहिले खरं, मात्र पंच सांगतात नो. यावेळी डी आर एस घेतलाय सर, बघा decision on pending, wide ball. या षटकामध्ये अवांतरच्या धावा खर्च केल्या जात आहेत, धावा वाचवायला लागतील मित्रांनो. यावेळी एज आली आहे, क्षेत्ररक्षक त्या ठिकाणी आहेत आणि झेल बाद, आणखी एक गडी बाद होत आहेत.
Thank you. चांगला झेल पकडला गेला. नवीन बॅटर मैदानाच्या आतमध्ये येत आहेत केशव.